मुख्यमंत्री शिंदे हे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डींना फोन करणार आहेत. हैदराबाद संस्थानचे गॅजेट मिळवण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंचा प्रयत्न असणार आहे. निजामकालीन कुणबी नोंदी शोधण्यासाठी गॅजेटची आवश्यकता आहे. महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ हे तेलंगणामध्ये पोहोचलेलं आहे. मराठा आरक्षणावरती तोडगा काढण्याचा मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडनं आता प्रयत्न केला जातोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती या हालचाली होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तर मुख्यमंत्री शिंदे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना फोन करणार आहेत आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. पंकज दळवी आपले प्रतिनिधी सोबत आहेत. पंकज, कशा पद्धतीनं आता मुख्यमंत्र्यांकडनं या सगळ्यावरती हालचाली होताना दिसत आहेत?
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती रेवंत रेड्डी जे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत त्यांना मुख्यमंत्री eknath shinde हे आज फोन करणार आहेत.
हम्म.
त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हैदराबाद संस्थानामध्ये साधारणतः सात ते आठ हजार कुणबी नोंदी आणि त्याची कागदपत्र सापडल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे ती कागदपत्र महाराष्ट्र सरकारच्या हाती देण्यात यावीत, त्या नोंदी हाती देण्यात याव्यात याच्यासाठी विनंती करणारा फोन eknath shinde जे आहेत ते रेवंत रेड्डी जे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत त्यांना करणार आहेत. यापूर्वी अकरा अधिकाऱ्यांची टीम जी आहे ती तेलंगणाला जी आहे ती रवाना झालेली आहे. कागदोपत्री मिळवण्यासाठी जो, जो ज्या पद्धतीने प्रोसिजर करायला पाहिजे ते प्रोसिजर त्यांनी सुरू केलेलं आहे.
हम्म.
मात्र त्वरित त्या गोष्टी मिळाव्यात यासाठी मुख्यमंत्री eknath shinde आज रेवंत रेड्डी यांना फोन करतील.
धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुख्यमंत्री eknath shinde आज तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना फोन करणार आहेत. मराठा आरक्षणावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडून केला जातोय आणि त्याच अनुषंगानं आज दोन मुख्यमंत्र्यांमध्ये हा संवाद होणं अपेक्षित आहे. तर यावरच शंभूराज देसाई यांची काय प्रतिक्रिया येते तीही बघूयात.
नंबर एक. आणि आजच्या बैठकीमध्ये सगळे सोयऱ्यांचं जे प्रारूप आपण पब्लिक डॉमेनमध्ये दिलंय त्याच्यावर चर्चा झाली. विशेषतः हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये माननीय मनोज पाटील जरांगेंची जी माझी चर्चा झाली होती, मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा, त्या बाबतीत सुद्धा आपण हैदराबाद गव्हर्नमेंट बरोबर बोललेलो आहे. कालच अकरा अधिकाऱ्यांची आमची टीम ही आपण तेलंगणा गव्हर्नमेंटकडं ते कागदपत्र घेण्यासाठी, कागदपत्र तपासण्यासाठी म्हणून हैदराबादला पाठवलेली आहे. आमचे अधिकारी गेले दोन दिवस झाले हैदराबादमध्ये आहेत. तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी फोनवरनं बोलतील, कारण ती कागदपत्रांची संख्या जवळपास सात ते आठ हजार आहे, ती आपल्याला स्कॅन करून सर्टिफाय करून घ्यावी लागणार आहे.